मित्रांनो, MPSC किंवा एक MPSCच्या रिलेटेड ज्या काही एक्झाम्स आहेत याचे जर तुम्हाला काही मटेरियल किंवा PYQs पाहिजे असतील तर आपली वेबसाईट आहे MPSCWallah.in. या वेबसाईटवरती या आणि इथं सर्च करा पंडित सर. ही PWशी कोणतीही संबंधित वेबसाईट नाही आहे, तर एवढं लक्षात ठेवा. यामध्ये तुम्हाला एक्झाम्स ज्यामध्ये राज्यसेवा, PSI, STI, ASO आणि कंबाईनच्या काही नोट्स, त्यानंतर तलाठी भरतीच्याही नोट्स मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला इथं व्हेरीफाय होतील. वेबसाईट आपली एकदम ब्रँडेड आणि ज्या पद्धतीने इथं तुम्हाला इंटरफेस दिसतं आहे ते बघू शकताय. बघा, लेटेस्टमध्ये काही तुम्हाला नोटिफिकेशन्स, सिलेबसमध्ये सिलेबस, वेगवेगळे एक्झाम्सचे डाउनलोड खाली तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जे काही नोट्स आहेत ते एकदम बेस्ट पद्धतीने बनवलेले आहे. PYQs जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सध्या राज्यसेवेचं PYQs घेऊ शकता. इथं पाहू शकता तुम्ही PYQs तुम्हाला प्रत्येक वर्षाच्या मिळतील इथं, बरोबर. आणि इथून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करून घेऊ शकता PYQs. या पद्धतीची ही तुम्हाला नोटिफिकेशन द्यायची होती, मला अपडेट द्यायची होती. कोणत्या पद्धतीचे तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल तर या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही घेऊ शकता.